चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपण रेल्वे भरती ग्रुप डी सी संदर्भावर चर्चा करणार आहोत. जे परीक्षेला येईल तसेच मी काय केलेले प्रश्न घेतलेले आहे आणि सर्वप्रथम बेसिक समजून आपल्याला घ्यायचं आहे. आपण तयारी करतो समोरची, पण बेसिकची महत्वाची आहे. बेसिक पासून तर आपण ऍडव्हान्स पर्यंत घेतलेले याच्यामध्ये उदाहरण आहे. आणि सांगायचं म्हणजे कमी वेळेत जास्तीत जास्त प्रश्न देण्याचा मी काय केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. आपल्याला करायचं काय, आपल्याला सर्वप्रथम बेसिक समजून घ्यायचं आणि त्या समोरच चालायचं. पाच छेद अठरा, अठरा छेद पाच याच्यामध्ये आपण का होतो नेहमी कन्फ्युज होतो, ते कन्फ्युज आपल्याला काढायचं आहे. तुमचे जातील एक मिनिट जातील, पण एक मिनिटामध्ये तुम्हाला समोरचे उदाहरण डायरेक्ट सोपे करून देतो, म्हणजे काय होईल तुम्हाला नक्की समजेल. पहा याच्यामध्ये काय होतं, जे अशी एक गोष्ट समजून घ्यायची की मीटर सेकंद आपण काय करतो की नेमकी अठरा छेद पाच किंवा पाच छेद अठरा आपल्याला हे नेमके वापरायचं कुठं, इथं आपल्याला प्रश्न पडतो की नेमकी वापरायचं कुठं. मग आपण काय करतो, कन्फ्युज होतो की नेमकी आता सोडवायचं कसं बा. मग याच्यासाठी तुम्हाला सांगतो दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक किलोमीटर म्हणजेच एक हजार मीटर एवढी गोष्ट आपल्याला काय करायची लक्षात ठेवायची, बाकी काहीच नाही. त्याबरोबर एक तास म्हणजे एक तास बराबर छत्तीसशे सेकंद, अशी एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. आणि एक समजून सांगतो, ज्या वेळेस आता रेलगाडी असेल, व्यक्ती असेल, पहा आता ही ट्रेन आहे, ही काय आहे ट्रेन. आता काळजीपूर्वक लक्ष द्या. आता ट्रेन याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक ट्रेन या दिशेला जाते आणि एक ट्रेन या दिशेला, म्हणजे ए पासून बी कडे किंवा बी पासून ए कडे जाते. त्यावेळेस याच्यामध्ये काय केलं जातं, वेग आहे, वेग, तर वेगाचा काय होतो फरक. त्याचबरोबर ती ट्रेन पहा ए पासून दोन ट्रेन आहे आणि दोन्ही ट्रेन बी या दिशेकडे एकाच दिशेने चालू आहे. त्यावेळेस वेगाची काय होते वजाबाकी. बस एवढे आपल्याला काय करणार आहे गोष्ट समजून घेणे. आणि एक छत्तीसशे सेकंद त्याचबरोबर हजार मिनिट, पहा एक किलोमीटरचे हजार मिनिट आणि एक तासाचे छत्तीसशे सेकंद आपल्याला समजून घेणं आहे. म्हणजे आपल्याला याच्याशी याच्यामध्ये आपण कन्फ्युज होणार नाही. तुम्हाला पहा उदाहरणानुसार सांगतो. आणि त्यानंतर आपण काय करणार की मीटर खाली मीटर आणि सेकंद खाली सेकंद ठेवायचं, नेहमी लक्षात घ्यायचा. आता समजा आपण इथं घेतलं मीटर आणि इथं सेकंद, या दोनच गोष्टीवर आपण शेवट करणार आहे. या दोनच गोष्टीवर, कोणत्या, मीटर आणि सेकंद. प्रश्न जर विचारला किती मीटर, तर येणारा सेकंद खाली मांडायचा, किती सेकंद येणारा मीटर खाली. पहा कसं मीटर खाली मीटर ठेवायचं, सेकंद खाली सेकंद ठेवायचा आणि त्या पद्धतीनुसार चालायचा. शंभर टक्के तुम्हाला ध्यानात बसल. पहा तुम्हाला माहिती मी सांगतो की तुम्हाला नक्की कळेल, फक्त एवढी गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची. ज्या वेळेस आलेलं उत्तर जर आपल्या मीटरमध्ये असेल त्याला काय करायचं, हजारानं भागायचं. आलेलं उत्तर जर मीटरमध्ये असेल तर आपल्याला हजारानं भागायचं, किंवा जर किलोमीटरला मीटरमध्ये करायचं असेल तर त्याला काय करायचं, एक हजारानं आपल्याला गुणायचं. एवढी गोष्ट आपल्याला ध्यानात घ्यायची, बाकी काहीच नाही करायचं. आणि त्याच्यानंतर आपण काय सांगणार, पाय हे छत्तीसशे याच्यासोबत पहा तुम्हाला सांगतो किलोमीटर प्रति तास, त्या सोबत किलोमीटर सोबत तास आहे, म्हणजे किलोमीटर आपण कधी कधी किमी प्रति तास देतो ना आपण, किमी प्रति तास म्हणजे किलोमीटर प्रति हवर. याच्यासोबत आपण काय करतो की बा एक हजारासोबत काय असणार आहे, छत्तीसशे असणार आहे. म्हणजेच कसा शून्य शून्य कटलं, शून्य शून्य कटलं, याच्या निम्मे पाच, याच्या निम्मे अठरा, म्हणजे आला की नाही पाच छेद अठरा किंवा अठरा छेद पाच, म्हणजेच याच्या सोबत आहे. एवढी गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आणि चालू विषयाला डायरेक्ट सुरुवात करायचा. पहिला उदाहरण पहा काय, पहा चोपन्न किलोमीटर प्रति तास म्हणजे किती मीटर प्रति सेकंद आपल्याला प्रश्न केलेला आहे. पहा चोपन्न, आता आपण इथं मांडला आपण मीटर, ध्यानात घ्या, आणि इथं मांडल्याच्या नंतर सेकंद. तुम्हाला सांगितलं दादा की मीटर सोबत काय आहे, सेकंद आहे, सांगितलं की नाही. पहा मग आता याच्या सोबत काय आहे, हजार, आणि त्या सोबत काय आहे, छत्तीसशे सांगितलं. मग या किलोमीटर मध्ये, या किलोमीटरला मीटर मध्ये करण्यासाठी आपल्याला इथं काय करावं लागेल, चोपन्न, चोपन्न गुणला हजार म्हणजेच चोपन्न हजार, चोपन्न हजारासोबत चोपन्न हजारासोबत छत्तीसशे सेकंद, किती सेकंद, छत्तीसशे सेकंद. नंतर काय सांगितलं, मीटर पर सेकंद काय असेल, म्हणजे एका सेकंदामध्ये किती मीटर आला का मीटर पर सेकंद, लगेच तिरपा गुणाकार आपण केला. याच्यामध्ये ज्याच्यासोबत एक्स आहे ते छेदाला, ज्याच्यासोबत ते एक्स नाही ते या संख्येशी गुणाकाराला. चोपन्न हजार गुणिला एक छेदाला छत्तीसशे, एक दोन एक दोन, पहा नम दोन्ही नम नमचुक छत्तीस, नम सखी चोपन्न, चार एक चार, चार एक चार उरले दोन, चार पंच वीस, बराबर किती रे पंधरा सेकंद. पहा पंधरा मीटर प्रति सेकंद म्हणजे पंधरा मीटर प्रति सेकंद याचा काय असणार आहे, उत्तर असणार आहे. म्हणून तुमचं उत्तर काय असणार आहे, बी असणार आहे. चला समोरचा प्रश्न. आणि हो दादा, पीडीएफ जर लागत असेल तर याच्यामध्ये दोन तीन भागाच्या पीडीएफ मी बनवलेले आहे, तुम्ही युट्यूबवर जा आणि तिथं पहा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्र हो नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या आर आर बी किंवा पोलीस भरतीसाठी तुम्हाला नक्की फायदा होईल. मी तुमच्यासाठी सेवेला उभा आहे, नक्की मी तुमची मदत करण्याचा प्रयत्न करेल, जेवढं होईल माझ्याकडून तेवढं मी देण्याचा प्रयत्न करेल, ते बी तुमच्या भाषेत तुम्हाला समजेल अशा भाषेत मी तुम्हाला देणार आहे. खास तुमच्यासाठी मी उभा आहे, फक्त काय करा, सहकार्य करत राहा आणि तुम्हाला काय पाहिजे ते सांगत राहा. माझा नंबर मी तुम्हाला व्हॉट्सअपला देऊन टाकेल आणि त्याच्यावर मला हाय पाठवा, तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल गरजू विद्यार्थ्यांसाठी खास. पहा पस्तीस मीटर प्रति सेकंद याचे रूपांतर किलोमीटर प्रति तास मध्ये आपल्याला काय करायचं आहे. आता हे सोडवताना आपण काय करणार की याच्यामध्ये पस्तीस मीटर पर सेकंद म्हणजेच आपण मांडलं मीटर आणि इथं मांडल्यात नंतर सेकंद सांगितलं ना मी, मीटर सेकंद सोबत ठेवायचा, म्हणजे पस्तीस साठी एक सेकंद आता किलोमीटर प्रति तास मध्ये आपल्याला करायचा आहे. मग आता आपण कशा सोबत जाणार, छत्तीसच्या सोबत जाणार, म्हणजे हजार सोबत नाही छत्तीसच्या सोबत जाणार. छत्तीसशे सेकंद म्हणजेच किती मीटर येणारा उत्तर मीटर मध्ये येणार आहे. आता आलेल्या मीटराला मी काय सांगितलं की हजारानं काय करायचं, भागायचं आहे. पण चला पहिले उत्तर काढूया, म्हणजे पस्तीस गुणिला छत्तीसशे ज्याच्यासोबत एक आहे ते छेदाला तर एक घातल्याच नंतर तेच येणार आहे. चला पस्तीस सक एकशे दहा शून्य हातचे आले एकवीस पस्तीस पस्तीस तीस एकशे पाच, एकशे पाच आणि हे एकशे सव्वीस आणि शून्य दोन हे उचलायचे इकडे टाकायचे. आता येणारा उत्तर म्हणजे एक लाख सव्वीस हजार मीटर आलं आणि या एक लाख सव्वीस हजार मीटर आला आपण काय करायचं हजारानं भागायचं आणि येणारा उत्तर काय असणार आहे एकशे सव्वीस किलोमीटर प्रति तास हा तिथे काय असणार आहे चाल असणार आहे, म्हणजे रूपांतर करणार आहे. समजला असेल. जर मीटरला किलोमीटर मध्ये करण्यासाठी किलोमीटरला मीटर मध्ये करण्यासाठी हजारांना गुणा आणि आलेल्या मीटराला किलोमीटर मध्ये करण्यासाठी हजारांना भागा, म्हणजे तुम्हाला उत्तर समजून जाईल. समजला असेल, आशा करतो समजत असेल. चला समोरचा प्रश्न. एक प्रवासी बस आठ सेकंदात अठ्ठ्याऐंशी मीटर जाते तर बसचा ताशी वेग किती? दादा मला आता हा कमेंट्स करून तुम्ही सांगा याचं उत्तर काय आहे. मीटर खाली मीटर, सेकंद खाली सेकंद तुम्हाला नक्की येईल. एक कमेंट्स करून खास तुमच्यासाठी पा सांगा मला याचा कमेंट्स करून ए आहे, बी आहे की सी आहे की डी आहे, नक्की कमेंट्स करा म्हणजे मला कळेल की तुम्हाला समजायला लागलं. चला समोरचा प्रश्न. दोन व्यक्ती एकाच दिशेने पाच किलोमीटर प्रति तास व चार किलोमीटर प्रति तास वेगाने जात आहेत तर किती वेळानंतर ते एकमेकांपासून बारा किमी अंतरावर राहतील असा प्रश्न केला. म्हणजे उदाहरणार्थ आपण घेतला हा ए बी, हा ए स्थानावर, हा बी स्थानावर आणि दोन्ही एक पासून बी कडे चालले. पहा दोन्ही व्यक्ती, दोन्ही व्यक्ती आपण काय केलं ते दोन्ही व्यक्तींनी काय केलं एका दिशेकडे चालले. आता एका व्यक्तीची काय चाल होती पाच किलोमीटर होती, त्याचबरोबर दुसऱ्या व्यक्तीची सहा किलोमीटर आणि ते एकमेकांपासून बारा किमी अंतरावर राहतील. मग किती वेळानंतर आपल्याला वेळ काढायची एका दिशेनं चालल्याच्या नंतर म्हणलं वेळेतील फरक तर लागणारा बारा तास म्हणजे हेच फरक उचलायचं, त्या बाराला भागायचं, म्हणजे हे बारा किमी आहे बरं का, म्हणजे या किमीला या किमी किमीच्या फरकाला भागायचा, या किमी प्रति तासच्या फरकांना भागायचा, येणारा उत्तर बारा, म्हणजे बारा तासानंतर ते काय होईल की एकमेकांपासून बारा किमी अंतरावर राहील. बारा तास हे तुमचं का असणार आहे उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न. एक गाडी साठ किमी प्रति तास वेगाने गेल्यास निर्धारित अंतर पाच तासात कापते, तेच अंतर चार तासात कापायचे असल्यास गाडीचा तासी वेग किती किमीने वाढवायला हवा असा आपल्याला काय केला प्रश्न केला. म्हणजे गाडी सुरुवातीला काय केलं होती की साठ किलो, ही गाडी साठ किलोमीटर प्रति तासनं चालली प्रति तासनं चालली आणि निर्धारित वेळेवर पाच तासात पोहोचते. या पाच तासात ती काय करते गाडी पोहोचते. पण गाडीला काय करायचं होतं चार तासातच तिथं नेऊन टाकायचं होतं. म्हणजे चार तासात टाकायचं म्हणलं तर गाडीचा वेग वाढवावा लागेल. मग गाडीचा म्हणजे उचलायची ती साठ छेदाला ती चार तास टाकले, जनरल किंमत आली पंधरा चुक साठ म्हणजे पंधरा, पंधरा गुणिले हे पाच तास बराबर किती रे पंधरा पाची पंच्याहत्तर, म्हणजेच पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगाने गाडी पळवावा लागेल. पण पहिल्या गाडीचा वेग होता साठ आणि आता गाडीचा वेग आहे पंच्याहत्तर, म्हणून साठ वजा पंच्याहत्तर म्हणजेच गाडीचा वेग हा पंधरा किलोमीटर प्रति तास न काय करावा लागेल वाढवावा लागेल. पर्याय क्रमांक डी. चला समोरचा प्रश्न.
एक रेल्वे पहिले पस्तीस किलोमीटर अंतर पंचेचाळीस मिनिटात व उर्वरित एकोणसत्तर किलोमीटर अंतर पंच्याहत्तर मिनिटात कापते, तर रेल्वेचा सरासरी वेग किती असा प्रश्न आपल्याला केला. तर मग सरळ सरळ हा किमी लक्षात घ्या, किमी आणि हा मिनिट लक्षात घ्या, हे काय आहे मिनिट. तर मग पस्तीस खाली पस्तीस किलोमीटर खाली किलोमीटर ला पंचेचाळीस, तर एकोणसत्तर ला पंच्याहत्तर. आता काय करायचं, सरळ सरळ दोन्हीची काय करायची बेरीज करायची. पहिले मिनिटाची बेरीज करू. चला पाच पाच दहा हातच्याले एक, चार सात चार अकरा अकरा एक बारा एकशे वीस मिनिट. त्यानंतर पाच पाच नऊ चार म्हणजे नऊ नऊ पाच चौदाशे चार हातच्याले एक, नऊ एक नऊ सहा तीन नऊ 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 एक दहा एकशे चार किमी अंतर जाण्यासाठी एकशे वीस. तर मिनिटाखाली मिनिट साठ ला किती लगेच सरासरी वेग भेटतो. असा जर तुम्ही केला तर मार्क जाणार नाही तुमचा. एकशे चार गुणिला साठ छेदाला एकशे वीस. पहा साठ एक साठ, साठ दोन एकशे वीस, बे एक बे, बे पंचे दहा, बे दोन्ही चार, याने की तुमचं उत्तर असणार आहे बावन्न किलोमीटर प्रति तास सरासरी का असणार आहे वेग, म्हणजे पर्याय क्रमांक हे तुमचं उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न. मिलन पहा, मिनल पहा मांडून घेऊ आपण. मिनल हे एक मिनल मांडलं. मिनल चाळीस किमी प्रति तास म्हणजेच मिनल एका तासात चाळीस किमी जाते, लक्षात घ्यायचं. चाळीस किमी वेगाने गाडी चालवते. लता ताशी, लता पण लता म्हणजे एका तासात किती जाते बेचाळीस किलोमीटर अंतर पार पाडते. त्याचबरोबर गाडी चालवत व अनंत, अनंत अडीच तासात एकशे वीस म्हणजे अनंत अनंत दोन पॉईंट पाच तासात एकशे वीस म्हणजे याचा एका तासाचा वेग काढून घेऊ आपण इथं. पहा एका तासाचा वेग काढून घेऊ म्हणजे एकशे वीस भागीला दोन पॉईंट पाच, शून्य वाढून घेतले, पाचा पाचा पंचवीस, पाच दोन्ही दहा, पाच चुक वीस, पाच एक पाच, पाच चुक वीस, पाच आठ चाळीस, म्हणजेच हे काय करणार अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास ना हा याचा वेग राहणार आहे. हा ताशी याचा किलोमीटर प्रति तास वेग राहणार आहे. त्याच्यानंतर कोण राहिलं, प्रमोद पाच मिनिटात तीन किमी. प्रमोद ध्यानात घ्या, पाच मिनिटात, पाच मिनिटात तीन किमी याचा याच्यामध्ये काढून घेऊ, कशात याच्या ताशीत करून घेऊ. पाच मिनिटाला तीन तर साठ मिनिटाला किती, याचा तिरपा गुणाकार वरी साठ घालून घ्यायचे, पाच एक पाच, बारा पंच साठ म्हणजे बारा त्रिक छत्तीस. प्रमोद काय करणार आहे छत्तीस किलोमीटर प्रति तास चालणार आहे. मग विचारलं काय की मी जातो तर सर्वाधिक वेगवान कोण, तर सर्वाधिक वेगवान अनंत आहे, म्हणून सी पर्याय तुमचं उत्तर आहे. समजला दादा? चला समोरचा प्रश्न. एक रेल्वे अठ्ठेचाळीस किमी प्रति तास वेगाने गेल्या गेल्यास निर्धारित वेळेवर पोहोचते व साठ किमी तास वेगाने गेल्यास तीस मिनिटे अगोदर पोहोचते, तर रेल्वेने किती अंतर कापले असेल असा प्रश्न आपल्याला केला आहे. तर मग सोडवायचं सोप्या आणि सरळ भाषेत घ्यायचं, हे लिहून घ्यायचे जसंच्या तसे. असा प्रश्न आला तर लवकर अगोदर लक्षात घ्यायचं, गुणीला साठ गुणीला तीस जशाच्या तसं, आणि अठ्ठेचाळीस आणि साठ याच्यातील फरक बारा हे मिनिट आहे, म्हणून नेहमी छेदाला साठ घ्यायचे, साठ साठ कटले, बार एक बार, बार चुक अठ्ठेचाळ, चार त्रिक बारा आणि शून्य जसेच्या तसे, म्हणजेच एकशे वीस किलोमीटर अंतर काय करेल ते कापेल. पर्याय पहा, डी पर्याय तुमचा उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न, समोरचा प्रश्न घ्या. एक रेल्वे शंभर मीटर लांब पुलाला पंचेचाळीस किमी प्रति तास वेगाने गेल्यास साठ सेकंदात ओलांडते, तर ती एका खांबाला किती वेळात ओलांडेल असा प्रश्न तुम्हाला केला तर मग सोडवायचं कसं पहा, लक्ष द्या. आता ही रेल्वे शंभर मीटर प्रति मीटर लांब पुलाला पंचेचाळीस किमी प्रति तास न चालते. मग ज्यावेळेस ही रेल्वे स्वतःच अंतर पहा, लक्ष द्या, पहा गाडी ही गाडवी एक तर बोगदा असेल, त्याच नंतर पूल असेल, त्यानंतर प्लॅटफॉर्म असेल, मग ही गाडी स्वतःच अंतर पार केल्याच्या नंतर काय इथं काय ठरते, वेळ ठरते. ध्यानात घ्यायचं, इथं काय ठरते, वेळ ठरते. गाडी ही ट्रेन आहे, ही ट्रेन स्वतःच अंतर पार केल्यानंतर इथं वेळ ठरतं. म्हणजे एक रेल्वे एका शंभर मीटर लांब पुलाला पंचेचाळीस किमी प्रति तास वेगाने गेल्या साठ सेकंदात ओलांडते, तर ती एका खांबाला किती वेळात ओलांडेल, गाडीचं इथं वेळ ठरेल आहे. म्हणजे ही गाडी इथं आल्याच्या नंतर साठ सेकंद झाले तिला, किती साठ सेकंद झाल्याच्या नंतर ही गाडी इथं आल्याच्या नंतर साठ सेकंद झाले. म्हणजे याचा अर्थ ती गाडी एका हे पूल आहे, किती मीटरचा आहे, शंभर मीटरचा पूल आहे. मग आता सोडवायचं कसं पहा, मीटर आणि सेकंद, मीटर खाली मीटर, सेकंद खाली सेकंद सेकंद. चला याला मीटर मध्ये करून घेऊ, म्हणजे पंचेचाळीस हजार ला सोबत छत्तीसशे ध्यानात घ्या. त्याचबरोबर मीटर खाली मीटर तर शंभर मीटर आला किती, लक्षात घ्या. गाडीनं स्वतःच अंतर पार केले, शंभर गुणिला छत्तीसशे छेदाला पंचेचाळीस हजार, एक दोन तीन एक दोन तीन. चला नम पाचे पंचेचाळीस, नम चूक छत्तीस, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, बराबर आठ सेकंद. आता बराबर आठ सेकंद गाडीने इथं वेळ पार केलेला आहे, म्हणजे साठ सेकंद लागलेला आहे. मग या पुलावर खांब असेल, प्लॅटफॉर्मवर असेल किंवा बोगद्याच्या बाजूला असू शकतो पूल, या काय खांब असू शकतो. म्हणून खांबाला किती वेळात पार करेल गाडी, एक तर खांब इथं असू शकतो पण झपकन पुढे जाऊ शकते, ध्यानात घ्या, सपडकन पुढे जाते. मग सपडकन पुढे गेली तर मग आता त्या गाडीने किती पार केलं होतं, साठ सेकंदात त्या गाडीने काय केलं होतं, पूल पार केलं होतं. आणि सपडकन आठ सेकंद मायनस करायचे आणि उत्तर लगेच घ्यायचा, बावन्न सेकंदात त्या काय करेल ते पुला पुलावर असलेल्या किंवा प्लॅटफॉर्म असलेल्या किंवा कशावर असलेल्या व्यक्तीला असेल, खांब्याला असेल, झाडाला असेल, सेम असा सोडवा, मायच्यान मार्क जाणार नाही तुमचा. चॅलेंज देऊन सांगतो की तुम्ही डायरेक्ट बावन्न सेकंद उत्तर मारसाल, तुमचा मार्क पकला. चला समोरचा प्रश्न, दोनशे मीटर लांब रेल्वे लांबीची रेल्वे पाचशे मीटर लांबीच्या पुलाला नव्वद किमी प्रति तास वेगाने गेल्यास किती वेळात ओलांडेल असा प्रश्न केला. मग गाडी काय करते, गाडी सुरंग असेल, त्याच्यानंतर पूल असेल, प्लॅटफॉर्म असेल, मग गाडी ही ट्रेन स्वतःचा अंतर प्लस पुलाचा अंतर प्लस बोगद्याचा अंतर प्लस त्याच्यानंतर प्लॅटफॉर्मचा अंतर ही गाडी काय करते, पार करते. काय करते, सगळ्याचं अंतर काय करते ती पार करते. म्हणजे ही ट्रेन मग त्यावेळेस इथं काय ठरते, वेळ ठरते. सांगितलं ना मी. मग गाडी इथं दोन्हीचा वेळ अंतर पार करणार, मग इथं किती वेळ लागेल. मग गाडी होती दोनशे मीटरची, त्याच्यानंतर पाचशे मीटर लांबीचा पूल, हा आणि यानी की सर्व दोन्ही असा जर विचार केला तर सातशे मीटर अंतर गाडी पार केली त्या गाडीनं. लक्ष म्हणजे म्हणून मीटर सेकंद नव्वद हजारासोबत छत्तीसशे, तर मीटर खाली मीटर घ्या दाद्या, सातशेला किती पहा तुम्हाला माहिती जमा लागला असेल, सातशे गुणीला छत्तीसशे छेदाला नव्वद हजार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, नऊ चुक छत्तीस आणि सात चुक अठ्ठावीस सेकंदात ती काय करेल, पार करेल. म्हणून अठ्ठावीस सेकंद काय करेल प्रति तास वेगाने गेल्यास किती वेळात पार करेल ते, तर ते अठ्ठावीस सेकंदात. चला समोरचा प्रश्न, पंचवीस दोनशे पंचवीस मीटर लांबीची एक रेल्वे गाडी ताशी चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावते आहे, एका पुलाला चोपन्न सेकंदात ओलांडते, तर त्या पुलाची लांबी किती. मी काय सांगितलं दादा, मायचान तुमचा मार्क नाही जाऊ देणार याची गॅरंटी देतो. आता ही ट्रेन आहे, मी सांगितलं ट्रेन पूल असेल, ट्रेन तो बोगदा असेल, ट्रेन तो प्लॅटफॉर्म असेल, तो प्लॅटफॉर्म असेल, या प्लॅटफॉर्मला ट्रेन ज्यावेळेस पार करेल त्यावेळेस इथं ठरती वेळ, किंवा ही ट्रेन बाहेर आली बोगद्याच्या प्लॅटफॉर्मच्या पुलाच्या बाहेर आल्यावर वेळ ठरते आपल्याला. मग ट्रेन पहा दोनशे पंचवीस मीटर लांबीची एक रेल्वे गाडी, रेल्वे गाडीची ही ही ट्रेन आहे आणि त्या लांबी दिलेला आहे दोनशे पंचवीस मीटर लांबीची ट्रेन दिलेली आहे. मग आपल्याला सांगितलं काय, सोडवताना दर्शक घ्यावायची काळजी म्हणजे गाडी आता इथे वेळ ठरला, वेळ किती रे भाऊ, चोपन्न सेकंद. किती सेकंद, चोपन्न सेकंद. आता इथं चोपन्न सेकंद वेळ टाकलेला आहे. मग ही गाडी आहे, मग याच्याशी काही घेणं नाही. म्हणजे ही गाडी ज्या वेळेस या गाडीनं अंतर एवढं पार केलं ही या गाडीनं, त्यावेळेस काय ठरलं, वेळ ठरलं. म्हणजे मीटर मांडून घ्या, मायच्यान विशेष हार्ड करून टाकतो तुमचा, तुम्ही जबरदस्त हुशार हुशार येणार काळात पहा. म्हणून चाळीस किलोमीटरला मीटर मध्ये करा, हजारां गुणलं भाऊ हे शून्य टाकलं म्हणजे याच्यासोबत काय आहे छत्तीसशे, सुरुवातीचा पाहून घ्यायचा म्हणजे कार्यक्रम तुम्हाला कळून जातो. मग त्याचबरोबर सेकंद खाली सेकंद, तर चोपन्नला किती याचा केला तिरपा गुणाकार म्हणजे चाळीस हजार गुणिला चोपन्न छेदाला छत्तीसशे, पहा छत्तीसशे. मग लगेच आपण काय केलं, एक दोन एक दोन नमचोक छत्तीस, नमसकी चोपन्न, चार चार कटले हे दोन शून्य इकडे टाकून दिले, म्हणजे सहाशे मीटर. म्हणजे हे टोटल सहाशे मीटर. मग दादा हे टोटल सहाशे मीटर पार करायला चोपन्न सेकंद लागतात. किती? चोपन्न सेकंद लागतात हे टोटल पार करायला. मग ऑलरेडी आपल्याला दिलेली होती लांबी ही ट्रेनची, म्हणून सहाशे वजा दोनशे दोनशे पंचवीस. मग आता याच्यातून दोनशे पंचवीस वजा करा म्हणजे तीनशे पंच्याहत्तर तुमचं उत्तर असणार आहे, दोनशे पंचवीस नाही, म्हणून उत्तर क्रमांक सी आहे. समजलं ना? मायच्यान सांगा, समजून राहिले ना? लगेच कळेल तुम्हाला. आणि पीडीएफ जर लागत असेल दादा मला हाय पाठवा, R R B group D रेल्वेची पीडीएफ पाठवा, R R B group D मला कामची वेग पाठवा, आर आर ग्रुप डी मला शेकडेवारीची पाठवा. आणि जर पीडीएफ नाही कळाली पुन्हा व्हिडिओ पहा, नक्की तुमचा फायदा होईल. चला समोरचा प्रश्न. तासी एकशे चौवेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी एक रेल्वे गाडी एकशे वीस मीटर लांबीच्या पुलास तीस सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती? सेम तसंच आहे. मग तुम्ही म्हणसाल सेम तसंच आहे, एकदा मला गुरुजी समजून सांगा. बाबा आता ही ट्रेन आहे, ही ट्रेन आहे, आता ही ट्रेनची चाल एकशे चौवेचाळीस किलोमीटर प्रति तासानं हिची चाल आहे ह्या ट्रेनची. मग ही गाडी रेल्वे गाडी पहा, आणि त्या गाडीची लांबी एकशे वीस मीटरची आहे. गाडीची लांबी लांबीच्या सॉरी तर एक रेल्वे गाडी एकशे मीटर हीच रेल्वे गाडी, मग पूल असेल किंवा सुरंग असेल, सांगितलं मी, किंवा पूल, त्याचबरोबर सुरंग म्हणजे बोगदा, त्याचबरोबर प्लॅटफॉर्म, प्लॅटफॉर्म हे पार केल्याच्या नंतर इथं ठरतं वेळ. ध्यानात घ्या, इथं काय ठरतं वेळ. मग काय तीस सेकंदात ओलांडते तर त्या रेल्वेची लांबी किती? दादा मीटर लिही, सेकंद लिही, लिहिलं का? मग सांगितलं काय त्या पद्धतीने सोडा. चौवेचाळीस एकशे चौवेचाळीस किलोमीटर प्रति तास म्हणजे एकशे चौवेचाळीस आणि दोन शून्य हजारांगुण त्यासोबत छत्तीसशे ठेव. माझ्या समजून राहिलं ना? हा कमेंट्स करून नक्की सांगा. समजतं गुरुजी शिकवलेलं तुमचा फायदा करून द्या, होत आहे पर्यंत फायदा कमी तोटा करणार नाही. मला माहित आहे माणूस किती जीव तोडून तयारी करतो. बाबा ज्या दिवशीला आपण नोकरी लागतो ना तो दिवस आपल्यासाठी सोन्याचा असतो. म्हणून मला कळतं त्या गोष्टीचा मला लाईक खूप त्रास होतो, कारण मी त्याच्यासाठी खूप झगडलो, लढलो, पण शेवटी मला एकच स्वप्न होतं की मी होईल पोलीस, होईल पोलीस. पण साला उंची ना दगा त्याला, बाकी काहीच नाही. नाही तर खूप जिद्द होती, बाकीच तयारी केली असती झालं असतं, पण लग्न लग्न झाल्यावर काय नसतं, ध्यानात घ्या. करते बरं का करणारे असले तर, पण माझ्याकडून नाही झालं. मग म्हणून मी एक सेवा म्हणून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. दादा हात जोडून विनंती आहे, फक्त करत राहा. एक दिवस यश तुम्हाला हाक मारेल की बाबा तो मीच आहे, ते तुम्हीच आहात, तयारी करणारे तुमच्या पदरात नक्की पडेल. ध्यानात घ्या, कळकळीने सांगतो, फक्त तयारी ठेवा. जर तुम्ही कुठं कमी पडले ना, मला कमेंट्स करा, गुरुजी मला याची तयारी करायची, अर्ध्या रात्री तुमच्या कमेंटचा जवाब मी देईल आणि तुम्हाला सांगेल. वैयक्तिक तुम्ही फोन जर केला मी याची तयारी करतो, मी मायचान तुम्हाला सांगतो तुम्हाला शंभर टक्के मी गायडन्स करेल. का मी खचू देणारा माणूस नाही आहे, मी ठरवलेलं आहे जो कोणी माझ्याशी जुळेल मी त्याला स्वप्नामध्ये त्याचं स्वप्न साकार करण्याचा मी तर शंभर टक्के हमी देतो की बाबा कर. आणि या आयुष्यामध्ये लोक खूप आहे की ते डायव्हर्ट करते मन, पण खचायचं नाही, सिद्ध करून दाखवायचा. एखादा व्यक्ती असतो ना, एखादा व्यक्ती तो काय करतो माहिती आहे का, तुम्हाला सांगतो की बाबा या गोष्टीला पडू नको, त्या गोष्टीला पडू नको, आणि जे नाव ठेवते ना, ज्या दिवशी तुम्ही सक्सेस झाले ना त्या दिवशी त्याच्या घरी जायचं, त्याला म्हणायचे पीड आहे, तो जर म्हणला मला शुगर आहे, त्याच्या तोंडात कोचायचा, आज बी मेला तर माझ्यासाठी चांगलं आहे. का त्यानं तुम्हाला नाव ठेवलं असतं. म्हणून सांगून राहिलो, काळजी करायची नाही. मायच्यान सांगतो एक दिवस तुम्ही सक्सेस होणार आहे. का तुम्ही मेहनत करता, ज्याच्या अंगी प्रामाणिकपणा आहे ना तोच माणूस यशस्वी होतो, ध्यानात घ्यायचा. या दुनियेत फक्त गर्दा आहे आणि गर्द्याला भ्यायचं नाही, कारण कमी तयारी करणारे खूप कमी असतात. आणि जीव लावून बरं का, बाकीचे सहज म्हणून अहो सहज म्हणून तयारी करू नका. रणांगणात उतरायचं ना तर बेसिक पासून तयारी करा, शंभर टक्के फायदा होईल. पा भूक असो या नसो पण शिदोरी सोबत असो, ध्यानात घ्या. म्हणून हा प्रश्न पहा, पहा एक लाख चौवेचाळीस हजार सोबत छत्तीसशे तर मीटर सोडून द्या, तर सेकंद खाली सेकंद एकशे सॉरी तीस सेकंदाला किती, याचा केला तिरपा गुणाकार चौवेचाळीस म्हणजे एक लाख चौवेचाळीस गुणिला तीस छेदाला छत्तीसशे. आता येणारा उत्तर काय येणार आहे, मीटर येणार आहे, कारण की मीटर खाली एक्स मानलेला आहे. शून्य शून्य कटलं, शून्य शून्य कटले, बारा बारा एकशे चौवेचाळीस, बारा त्रिक छत्तीस, शून्य तीन तीन कटले, म्हणजे येणारा उत्तर काय असणार आहे बाराशे. म्हणजे आपण चुकलो, गेलो आपण उलटलो, म्हणजे बारा गाडीनं एकशे वीस मीटर अंतर प्लस याचा अंतर पार केला त्यावेळेस तीस सेकंद लागले. म्हणजे याचा अर्थ याच्यात ते काय दडपलेला आहे, तो हा याच्यात दडपलेला आहे. म्हणून एकशे वीस एक बाराशे मधून एकशे वीस वजा करा, एक हजार ऐंशी मीटर तुमचं उत्तर असणार आहे. आणि एक हजार ऐंशी मीटर काय असणार आहे रेल्वेची लांबी, म्हणजे तर त्या रेल रेल्वेची लांबी किती, म्हणजे एक रेलगाडी एकशे म्हणजे हा पूल आहे, हा हा काय आहे पूल आहे, ध्यानात घ्यायचा. म्हणून ट्रेनची लांबी किती असणार आहे एक हजार ऐंशी मीटर. समजलं असेल, चला आशा करतो समजत असेल. चला समोरचा प्रश्न, एक रेल्वे चारशे ऐंशी मीटर लांबीचा बोगदा एक्क्याऐंशी सेकंदात ओलांडते व एकशे ऐंशी मीटर लांबीच्या पुला चोपन्न सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती? सांगतो तुम्हाला, उदाहरण येऊ द्या तुम्हाला, या टाईप मध्ये तुम्ही सोडून पहा, तुम्ही फक्त सोडून पहा, माझ्या उत्तर उत्तर येतो की नाही पहा, अशी ट्रिक देतो मी तुम्हाला. पहा मीटर खाली मीटर आणि सेकंद खाली सेकंद, ध्यानात घ्या. मीटर खाली मीटर, सेकंद खाली सेकंद, चारशे ऐंशी सोबत एक्क्याऐंशी, चारशे ऐंशी सोबत एक्क्याऐंशी, तर एकशे ऐंशी सोबत चोपन्न टाकले आपण, तर दोन्हीची काय करणार आपण, काय करणार रे, बेरीज करणार, बेरीज सॉरी फरक काढणार, काय करणार फरक, दोन्हीचा फरक ध्यानात घ्या. मग आता दोन्हीचा फरक, याच्यातला फरक किती आला, चला अकरातून चार गेले, सात आणि चार अकरा, सात आणि इथं राहिले किती सात, म्हणजे म्हणजे सत्तावीस, शून्य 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 आणि तीन म्हणजे तीनशे सोबत सत्तावीस. मग सांगितलं काय, आता ओलांडते तर त्या रेल्वेची लांबी काढायची आपल्याला. मग एक तर चोपन्न सेकंद जर घेतलं तर एकशे ऐंशी वजा करावं लागेल, एक्याऐंशी जर इथं घेतलं तर आपण चारशे ऐंशी वजा करावं लागेल. आपण घेऊया चोपन्न सेकंद, चोपन्न आला किती म्हणजे येणारा उत्तर काय येणार आहे, मीटर मध्ये येणार आहे. आता याच्यासोबत सत्तावीस सेकंद आहे, हे चोपन्न सोबत म्हणजे सत्तावीस चोपन्न आहे, म्हणजे येणारा उत्तरातून आपल्याला चोपन्न सोबत काय करावं लागेल, मीटर वजा करावं लागेल. म्हणून तीनशे गुणिला चोपन्न छेदाला सत्तावीस, सत्तावीस एका सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्न, बरोबर. हा, आणि सहाशे किती, सहाशे, तीन दोन्ही सहा ते दोन शून्य सहाशे. मग या सहाशे मधून एकशे ऐंशी काय करावं लागेल, वजा करावं लागेल. काय करावं लागेल, वजा करावं लागेल. म्हणून तुमचा उत्तर येणार आहे चारशे वीस, पर्याय क्रमांक येईल. समजून राहिला. चला समोरचा प्रश्न, समोरचा समोरचा प्रश्न घ्या. कोण माझा तर खडखड आवाज देत नाही का? टेक्निकल प्रॉब्लेम असते एखाद्या वेळेस, ऍडजस्ट करून घेऊया. पहा आता आपल्याला तासी एक किलोमीटर वेगाने जाणारी एक रेल्वे तीनशे मीटर लांबीच्या पुलास बहात्तर सेकंदात ओलांडते. तीच रेल्वे सातशे पन्नास मीटर लांबीच्या बोगद्यास एकशे आठ सेकंदात ओलांडते. तर एक ची किंमत आपल्याला काय करायची, काढायची आहे. मग आपण इथं करायचं मीटर, मीटर खाली मीटर आणि सेकंद खाली सेकंद. मग सरळ तीनशे ला तीनशे ला बहात्तर सेकंद तर सातशे पन्नास ला एकशे आठ सेकंद. आता इथं पण फरकच काढायचा, इथं पण फरक काढ. आता यावेळेस आपल्याला रेल्वेची लांबी विचारली का? अजिबात नाही, आपल्याला गाडीची चाल विचारली. मग काढत असताना अतिशय सोप्या भाषेत सांगतो दादा, म्हणजे याच्यातला फरक आला चारशे पन्नास आणि याच्यातला फरक आला तुम चारशे सॉरी एकशे आठ, याच्यातला फरक आला तुमचा छत्तीसचा. किती झाला? छत्तीसचा. मग सेकंद खाली सेकंद टाका, छत्तीस याला किती, म्हणजे येणारा उत्तर तुमचा मीटर मध्ये येणार आणि मीटराला जर तुम्हाला किलोमीटराला करायचं असेल तर हजारां काय करा भागा, म्हणजे चारशे पन्नास गुणिला छत्तीसशे छेदाला छत्तीस, शून्य शून्य कटले, सॉरी छत्तीस छत्तीस कटले, एक दोन तीन, म्हणजे पंचेचाळीस हजार मीटर. आणि या पंचेचाळीस हजार मीटराला एक हजारां भागा म्हणजे पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास त्या गाडीचा काय असणार आहे, वेग असणार आहे. समोरचा प्रश्न, चला बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी रेल्वे अठरा सेकंदात किती अंतर पार करेल? पहा मीटर आणि सेकंद तुम्हाला सांगितलं, बहात्तर हजारासोबत छत्तीसशे तर सेकंद खाली सेकंद अठरा सेकंदाला किती, बहात्तर हजार गुणिला अठरा छेदाला छत्तीसशे, पहा एक दोन एक दोन छत्तीस एका छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा दोन्ही छत्तीस आणि हा शून्य जशाच्या तसा. पहा म्हणजे तीनशे साठ मीटर पर्याय आहे का पहा आणि समोरच्या प्रश्नावर चला. आता मला हा प्रश्न तुम्ही कमेंट्स करून सांगसाल की याचा उत्तर काय असणार आहे, नक्की तुमचा फायदा होईल. दादा समोरचा प्रश्न घे आणि लगेच आपल्या कार्यक्रमाला पूर्णविराम देऊ. पहा चारशे मीटर, ध्यानात घ्या हे मीटर आहे, नव्वद किमी प्रति तास वेगाने गेल्यास वेगाने एका खांबाला किती वेळात ओलांडेल पहा लक्षात घ्या. आणि नव्वद हजारासोबत छत्तीसशे ध्यानात घ्या, मीटर खाली मीटर घ्या, येणारा उत्तर सेकंद येणार आहे. हे मीटर हे सेकंद ध्यानात घेऊ आणि लगेच सोबत उत्तर काढू. म्हणजेच गुणाकाराला चारशे गुणिला छत्तीसशे छेदाला नव्वद हजार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, नऊ एक नऊ, नऊ चूक छत्तीस, चार चुक सोळा, म्हणजे जे एक्स आहे ते सेकंद, म्हणजे सोळा सेकंद तुमचं का असणार आहे, उत्तर असणार आहे. मित्रो तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. जर तुम्हाला पीडीएफ लागत असेल तर नक्की माझ्या या नंबरवरती हाय पाठवा आणि मला पीडीएफ म्हणून टॉपिकचं नाव सांगसाल म्हणजे मला कळेल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला जर असे व्हिडिओ लागत असेल तर नक्की मला टॉपिकचं नाव सांगा, या टॉपिकवर बनवा, त्या टॉपिकवर आपण बनवू. तुमच्यासाठी मी सेवेला उभा आहे, नक्की मी तुमचं मदत करण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.